काजीखेड येथे झालेल्या दुर्दैवी घटनेचा निषेध आज प्रहार संघटनेने केला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आरोपीला फाशी देण्याची मागणी केली.
आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
अकोल्यातील काजीखेडच्या जिल्हा परिषद शाळेत झालेल्या प्रकारामुळे जनमानस चांगलंच संतप्त झालाय. घडलेल्या घटनेचा निषेध नोंदविण्यात येत आहे. शाळेतील शिक्षक प्रमोद सरदार याने आठव्या वर्गातील सहा विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी आरोपी शिक्षकास अटक करण्यात आली असून त्याला शासकीय नोकरीतून बडतर्फ करण्यात आले होते. सदर घटना ही अत्यंत निंदनीय व घृणास्पद असून याबाबत सर्व स्तरावरून निषेध व्यक्त केला जात आहे. आज बस स्थानक चौकात प्रहार संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले. यावेळी आरोपी सरदारचा प्रतिकात्मक पुतळा उड्डाण पुलावरून खाली सोडून त्याला दोरीच्या सहाय्याने फाशी देण्यात आली. या पक्षात महिला, लहान मुले तसेच युवकांनी सदर आरोपीला अशी शिक्षा द्यावी अशी घोषणाबाजी केली. काही काळ बस स्थानक चौकात तणावाची स्थिती निर्माण झाली होती. सदर आंदोलन बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली असल्याचे दिसून आले.
या काजीखेड गावात जिल्हा परिषद शाळेत एका शिक्षकांनी जवळपास सहा मुलींवर अत्याचार केला, त्यांची छेडखानी केली. या निषेधार्थ आज आम्ही इथं प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनात सर्व महिला कार्यकर्ते व मित्रमंडळ यांच्या वतीने आज इथं आंदोलन पुकारलेलं आहे व आम्ही इथे निषेध व्यक्त करत आहोत. परंतु आमची मागणी अशी आहे की येणाऱ्या काळात महिलांना, मुलींना हत्यार वापरण्याची परवानगी त्यांनी द्यावी. त्यानंतरच ज्या शिक्षकाले आरोपी बनवलेला आहे त्या शिक्षकाची कठोर चौकशी होऊन गेल्या चार महिन्यापासून तो तो अत्याचार करत आहे, तर खरंच तो फक्त छेडखानी करत आहे किंवा त्यांना अजून कुठलं कृत्य केलेलं आहे किंवा त्यासोबत अजून कोणी आरोपी आहेत, हे सर्व खुलासा या अकोला शहरातल्या लोकांना हवा आहे. यासाठी या मागणीकरिता आम्ही आज कलेक्टर साहेबांना इथं निवेदन देणार आहोत.